हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागामध्ये आपण जवसाबद्दल माहिती बघणार आहोत. मराठीमध्ये याला अळशीसुद्धा म्हणतात, हिंदीमध्ये अलसी म्हणतात आणि त्यालाच flax seeds असं सुद्धा म्हणतात आणि यालाच superfood म्हणून संबोधलं जातं. आता आधी आपण आयुर्वेदानुसार या जवसाचे गुण काय आहेत, त्याचा उपयोग कसा केला जातो ते बघूया. आयुर्वेदामध्ये जवसाला मंदगंधयुक्त, मधुर गुणाचा, बलकारक, किंचित कफवातकारक, पित्तनाशक असा मानलेला आहे. तसंच जवस हे स्निग्ध आहे, पचनाला जड आहे, गरम आहे, गुणाने गरम आहे, पौष्टिक आहे, कामोत्तेजक आहे, पाठीचं दुखणं कमी करणारा आणि सूज नष्ट करणारा असा आहे असं आयुर्वेद सांगतो. या जवसामध्ये खूप पोषक घटक आहे. त्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत, फॅट्स आहेत, फायबर आहे, प्रोटीन आहे, कॉपर आहे, मॅग्नेशियम आहे, फॉस्फरस आहे, सेलेनियम आहे, झिंक आहे, व्हिटॅमिन B6 आहे, फोलेटसुद्धा आहे. इतके पौष्टिक घटक या जवसामध्ये असल्यामुळे आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक आहे, पण ते प्रमाणातच वापरलं तर. जवसाचं प्रमाण किती असेल बरं? एक छोटा चहाचा चमचा एवढं जवस पुरेसं आहे. मग तुम्ही ते मुखवासामध्ये जवस भाजून खाऊ शकता किंवा त्याची जवसाची चटणी करून खाऊ शकता किंवा जवसाची पूड करून ते आपण पराठ्यामध्ये सुद्धा टाकू शकतो. अशा पद्धतीने जवसाचा वापर तुम्ही करू शकता. जवसाचे लाडूसुद्धा बनवू शकता. या जवसामध्ये ओमेगा-3 हे फॅटी ॲसिड असतं. हे हेल्दी फॅट आहे. त्यामुळे हृदयाचा रक्तपुरवठा करणाऱ्या वाहिन्या ज्या आहेत त्या अवरुद्ध होत नाहीत, त्यामध्ये कोलेस्ट्रॉल साचत नाही. त्यामुळे हृदयाचं आरोग्य सांभाळण्यासाठी मदत होते. जवसाच्या सेवनानं शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाणसुद्धा कमी होतं. हायपरटेन्शन म्हणजे उच्च रक्तदाब यामध्ये सुद्धा जवस उपयोगी आहे. जवसामध्ये सांधेदुखी कमी करण्याचा सुद्धा गुण आहे. जवस हे उच्च प्रथिनांनी म्हणजे प्रोटीननी समृद्ध असल्यामुळे आरोग्यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. जवसामध्ये फायबरचं प्रमाण चांगलं असतं, जे चयापचय गतिमान करतं, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी मदतच होते. आणि या जवसामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत, त्यामुळे कॅन्सरसारख्या आजारालासुद्धा जवस दूर ठेवतं. जवसामध्ये लिग्निन हा एक महत्त्वाचा घटक असतो. तो रजोनिवृत्तीच्या टप्प्यामध्ये खूप महत्त्वाचा ठरतो. अंगातून गरम वाफा निघणं, हार्मोनल असंतुलन ही लक्षणं सुधारण्यासाठी जवसामुळे मदतच होते. जवसाचा फेस पॅकसुद्धा तुम्ही वापरू शकता. फेस पॅकसाठी 2 चमचे मध घ्या, 1 चमचा लिंबूरस घ्या आणि 1 चमचा जवसाचं तेल, हे सगळं एकत्र करा आणि चेहऱ्यावर लावा. हे 15 मिनिटांसाठी लावा. 15 मिनिटांनंतर चेहरा पाण्याने धुवून घ्या आणि हा फेस पॅक तुम्ही रोजसुद्धा लावू शकता. आता बघितलं आपण जवस किती लाभदायक आहे, किती त्याचे फायदे आहेत, किती त्यात आरोग्यदायी न्यूट्रियंट्स किती आहेत, पोषक घटक किती आहेत, एवढं हे सगळं जरी असलं तरी जवस जर चुकीच्या पद्धतीने खाल्लं गेलं तर त्यापासून नुकसानही होणारच. मग जवस खाऊ नये असं कसं झालं असा प्रश्न आपल्याला पडतो. त्यासाठी जवसाच्या गुणधर्माबरोबरच जवस कोणी खाऊ नये हे समजणं तितकंच महत्त्वाचं आहे. जवस जास्त प्रमाणात जर खाल्लं गेलं तर लूज मोशन्स होऊ शकतात. जवसाच्या अतिवापरामुळे पोटदुखी, मळमळ असे त्राससुद्धा होऊ शकतात. काही जणांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होऊ शकतं. जवस खाताना त्यासोबत पाणी भरपूर प्रमाणात पोटात जायला हवं, नाहीतर आतड्याच्या कामामध्ये अडथळे निर्माण होतात आणि पोटाचं आरोग्य बिघडतं. ज्यांना पचनासंबंधीचे आजार आहेत त्यांनी जवस खाऊ नये. गरोदर स्त्रियांनीसुद्धा जरा जपूनच जवस खावं. जवस खाताना फक्त ते भाजून खाल्लं तर खूप चांगलं, किंवा फोड करून मी आधी सांगितल्याप्रमाणे. तर अशा पद्धतीने जर जवस आपण आपल्या आहारामध्ये या जवसाचा समावेश केला तर निश्चित शरीरासाठी फायदेशीर ठरू शकतं. पण त्यासोबत आपलं नेहमीचं डाएट, आपली लाईफस्टाईल, आपलं नेहमीचं मेडिसिन जे जे काय चालू असेल ते सगळं तसंच चालू ठेवायचं. फक्त सपोर्टिव्ह म्हणून आपल्याला हे सीड्स वापरायचे आहेत. हे जर लक्षात घेतलं तर आपल्याला काही त्याच्यापासून त्रास होणार नाही आणि त्याचेपासून जे फायदे होणार आहेत ते होणारच आहे. बघा, माझा हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.